सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे पंचवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता फोनवर बोलता बोलता अर्जुनराव फॅक्टरीजवळ आले सुद्धा आणि मग फोन रॉयल गँगचा बंद करून मयुरीचा घ्यायला त्यांना नाही म्हटलं तरी वेळ लागलाच, कारण फोन कट करावा म्हटलं की कोणता तरी रॉयल बॉय स्वतःचे पंच मारायचा आणि पुन्हा एकच हशा पिकायचा. इथं थोडं बायकोच्या फोनकडे अर्जुनरावांचं दुर्लक्ष झालं होतं आणि बायको बसली रुसून, लवकर फोन नाही ना उचलला म्हणून. हल्ली मयुराणी त्याच्यावर खोटं खोटं खूप रुसायची. कधी कधी खरी पण रुसायची, पण कळतच नव्हतं की कधी खोटं रुसते आणि कधी खरं रुसते, कारण अर्जुनरावांना दोन्ही समानच वाटायचं आणि तिचा रुसवा घालवण्याचं चॅलेंजसुद्धा फारच सोपं असायचं. बायको महाभयंकर चिडली आहे, अगदी कजाग बायको झाली आहे, भांडकुदळ आहे असं कधीच त्यांच्या आयुष्यात घडलं नाही आणि घडणारही नव्हतं. कारण अशी मेणाहून मऊ आणि खडी साखरेसारखी गोड बायको मिळायला नशीब लागतं आणि इथे मात्र अर्जुनरावांचं नशीब खूपच जोरावर होतं. अगदी पाचही बोटं तुपात म्हणतात असं नशीब होतं त्यांचं. मग तिला आधीच खूप काळजी वाटत असते, तो असा कुठे रोजच्यापेक्षा वेगळ्या रूटला गेला की. आणि आता अर्जुनरावांनी विचार केला की आता थेट सरळ केबिनमध्ये जावं आणि मगच तिला निवांत फोन लावावा. आणि मग फॅक्टरीमध्ये आतमध्ये येताच सगळ्यांशी बोलत बोलत आणि गप्पा मारत अर्जुनरावांना केबिनमध्ये यायला सुद्धा उशीर झाला. समोर कोणी दिसला की त्याच्याकडे कानाडोळा करून आतमध्ये जाणं त्यांना अजिबात जमत नव्हतं. आणि मग काही वेळानं तो केबिनमध्ये आला आणि मयुरीला फोन करण्यासाठी फोन हातात घेतला. इतक्यात सचिन आला आणि त्याला काही फाईल दाखवत त्याच्यावर त्याच्या सही घेऊ लागला. अर्जुनरावांचा तिथेसुद्धा काही वेळ गेला आणि इकडे मयुरी मात्र आता येऊ देच यांचा फोन, अजिबात घेणार नाही म्हणजे नाही घेणार म्हणजे नाही घेणार असं म्हणाली. एकतर स्वतःहून फोन करायचा नाही आणि मी फोन केला तर घ्यायचासुद्धा नाही, त्याला काही अर्थ आहे का? इतके कशात बिझी असतात कुणास ठाऊक. हजार वेळा सांगितलं की सगळं काम सोडून पहिला फोन मला घ्या करायचा आणि माझा फोन पहिला घ्यायचा. इथे बायकोचा जीव किती कासावीस होतो. एकतर जाऊ नको म्हणाले तरी लग्नाला गेले आणि वरून हे असं वागायचं. आता कुठेच जाऊ देणार नाही, पदरालाच बांधून ठेवणार अशी सध्या तरी ती भीष्म प्रतिज्ञा करत होती. आता अशा भीष्म प्रतिज्ञा तिने बऱ्याच वेळा केलेल्या असतात की आत्ता येऊ देच अर्जुनरावांना, चांगलीच खरडपट्टी काढते, त्यांच्याशी अजिबात बोलणार नाही आणि अंगाला तर अजिबात हात लावू देणार नाही.
अजिबात म्हणजे अजिबात त्यांना जवळ येऊ देणार नाही, किस करू देणार नाही, कोकणात जाण्याची परवानगीच देणार नाही. आणि असं बोलून दोन मिनटं पण होत नाहीत तोपर्यंत अर्जुनरावांच्या वाकचातुर्याने आणि स्पर्शाच्या जादूने ती तिचीच न राहता कधी त्यांची होऊन जाते, कधी त्यांच्या मिठीत शिरते आणि कधी पाण्यात साखर मिसळावी अशी विरघळून जाते हे तिलाच कळत नाही. आणि होकाराचा नकार आणि नकाराचा होकार कसा करायचा हे तर जादूगार अर्जुनरावांना चांगलंच जमतं. मग आता तो पुन्हा सचिनसोबत गुंतला बोलण्यात आणि पुन्हा हिच्या जीवाची घालमेल सुरू झाली. आणि मग पुन्हा एक हळूच छोटीशी रिंग देते म्हणून आठवण करून दिली फोन करून. तर अशी ही मयुरी, हिलाच दम निघायचा नाही त्याच्याशिवाय आणि ही कसली राहणार नवऱ्याशिवाय. आणि अर्जुनरावांना आठवलं तिचा छोटा मिस कॉल पाहून आणि ते म्हणाले, सचिन आय घातली, आता बायको खूप चिडेल. मला अगोदर तिला फोन करू दे. अरे केव्हापासून फोन करत आहे ती. आणि सचिन चकित होऊन म्हणाला, काय? तू अजून फोन केला नाही वहिनींना? आता मर भाड्या, आता चिडल्या असतील त्या खूप. अर्जुन म्हणाला, नुसती चिडली नसेल, आता तर ती रडत असेल किंवा आता महिषासूर मर्दिनी झाली असेल तिची. सचिन म्हणाला, आता वहिनी नक्कीच माहेरी जाणार तुला सोडून. आणि अर्जुन म्हणाला, अशक्य, त्यासाठी तिला आठवा जन्म घ्यावा लागेल, कारण तिचे पहिले सात जन्म माझे आहेत आणि या सात जन्मात तरी तिला हे शक्य नाही. आणि झालं, पुन्हा शब्दाला शब्द वाढत गेला आणि हा बाबा पुन्हा सचिनसोबतच बोलत बसला आणि हातात फोन असूनही बायकोला फोन करायचा राहून गेला. असे होते हे अर्जुनराव. मग सचिनच म्हणाला, ए बाबा कर ना आता तरी फोन, का गप्पा मारतोस? अर्जुन म्हणाला, तू केलास का सांग, तुझी बायको प्रेग्नेंट आहे ना, आठवतंय ना सचिन? आणि सचिन म्हणाला, भाड्या आठवायला काय झालं, माझ्यापासूनच ती प्रेग्नेंट आहे. माझं सोड रे, तू फोन कर. करतो बाबा करतो असं म्हणून फोन घेतला आणि अर्जुनरावांनी मयुरीला फोन केला. तर ती आता फोनकडे नुसती रागात बघत होती, जणू काही तिच्यासमोर अर्जुनरावच आहेत असं तिला वाटत होतं. मग एकदा फोन वाजला, दोनदा वाजला, तीनदा वाजला, चारदा सुद्धा वाजला आणि आता पाचव्या रिंगला उचलायचा फोन असं तिनं ठरवलं आणि पाचव्यांदा सुद्धा रिंग वाजली आणि तिनं फोन घेतला. आणि अर्जुनराव म्हणाले, का गं बायको, का त्रास देतेस, उचलायचा ना फोन, तिथेच होतीस तर. आणि मयुरी रागवून म्हणाली, त्रास कोण देतंय, तुम्ही का मी? किती फोन केले मी तुम्हाला, तुम्हाला असं नाही वाटलं की फोन उचलावा? आता ना मी तुमच्याशी बोलणारच नाही, जा तिकडे. आणि अर्जुनराव थोडेसे गालात हसले आणि म्हणाले, मग आता फोनवर माझ्याशी इतकं कोण बोललं?
तुझं भूत बोलतंय का? आणि मयुरी थोडंसं हसली आणि मग म्हणाली, आता मी जाते आईकडे, तुम्ही बसा इथेच, मग तुम्ही फोन करा अगर न करा, मला काही फरक पडत नाही. आणि अर्जुनराव म्हणाले, अरे वा, जगातली सगळ्यात हॉरर धमकी, आत्ता निघाले घर सोडून, आईकडून परत येणारच नाही. आणि तू ना जा जा, कशी जाशील, गाडी पाठवू का तुला, का मीच सोडून येऊ? आणि ती म्हणाली, तुम्ही उचलून आणली ना मग तुम्हीच सोडा. अर्जुनराव म्हणाले, मला फक्त उचलता येतं, सोडता येत नाही. तू जा आणि ट्राय कर, मी पुन्हा तुला उचलून आणेन. ती हसून पुन्हा म्हणाली, आधी मला सांगा की का नाही फोन उचलला, मला किती काळजी वाटत होती. आणि झालं, आत्ताच कोणी निक्षून सांगितलं होतं की रुसणार आहे भरपूर. पण लुटूपुटूचं भांडण आणि गोड गोड गुलुगुलू रोमॅन्टिक गप्पा सुरू झाल्या आणि नवऱ्याचा आवाज ऐकला आणि गेल्या मॅडम सगळं विसरून. जसा तो तिचा दिवाणा होता तशी तीसुद्धा त्याची जबरदस्त फॅन होती. आणि ती म्हणाली, सांगा ना, का फोन करत नव्हता, कुठे बिझी होता? अर्जुनराव म्हणाले, अगं महाबळेश्वरला जायचं प्लॅनिंग सुरू आहे, चैतन्य देणार आहे ना यावेळी ट्रीट महाबळेश्वरला. आणि ती म्हणाली, मित्र तेवढे जवळचे आणि बायकोला गेले विसरून, हो ना? आणि मी महाबळेश्वरला तुम्हाला जायची परवानगी देत नाही, असं सुप्रीम कोर्टाच्या जजसारखं तिने बजावूनच सांगितलं आणि तिचा निर्णय सुनावला. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं असं नको बोलू बायको, सचिन ऐकतोय समोरून, त्याला काय वाटेल की तू मला किती धाकात ठेवतेस. मयुरी म्हणाली, राहू द्या, सचिन भाऊजींना काय सगळ्यांनाच माहीत आहे कोण कोणाच्या धाकात आहे, पण मी आता तुम्हाला धाकात नाही तर रडून रडून इथून जाऊ देणार नाही. आणि आता मेलो, बायकोचं रडणं म्हणजे रेशमी बेडी. एक ही एक वेळ ही चिडली तर आणखीन जास्त तिच्यावर चिडून तरी बाहेर निघून जाता येतं, पण ही रडली की आणखीन जास्त रडून कसं बाहेर जायचं. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू तू जर असं करणार असशील ना तर मी आज घरीच येणार नाही, आणि आजच काय कधीच घरी येणार नाही. आणि ती म्हणाली, लागले का असं अभद्र बोलायला, मग मला आणखीन राग येतो. अर्जुनराव म्हणाले, मग तूच भाग पाडतेस मला बोलायला. आणि बायको जाऊ देशील ना महाबळेश्वरला? ती म्हणाली, नाही. अर्जुनराव म्हणाले, अगं तुझ्यासाठी गजरा आणतो ना. ती म्हणाली, काही नको, तो तर काय असाही आणताच की. अर्जुनराव म्हणाले, बरं तुझ्यासाठी पैठणी आणतो, मग तर चालेल. ती म्हणाली, अजिबात नको, भरपूर साड्या झाल्या मला. मग अर्जुनराव म्हणाले, तुझ्या आवडीचे मलाईचे पेढे आणतो. मयुरी म्हणाली, ते सुद्धा नको. आणि अर्जुनराव पुन्हा आणखीन थोडा चावटपणा करत म्हणाले, बरं तो पेढा मी माझ्या तोंडात पकडून तुला चारतो, मग तर परवानगी देशील की नाही? तसं आता सचिन थोडा हसला. त्यानं त्याच्या सगळ्या फायली उचलल्या आणि घाशा गुंडाळून या भाड्याचं आता सुरू झालं असं म्हणून बाहेर गेला. आणि मयुरी लाजून हसायला लागली. आणि मग म्हणाली, घरी आल्यावर काय ते सांगते, या लवकर घरी. आणि अर्जुनरावांना कळलं की तिच्या मनात काय आहे, म्हणजे आज मलाईचे पेढे घेऊन जावे लागणारच. आणि मग तिलाही माहीत होतं की आज घरात मलाईचे पेढे येणारच. आणि ती म्हणाली, आता येताना नॉनव्हेज काहीतरी घेऊन या आणि कलेजा आणा, चिकनचे कलेजा फ्राय करायला आशूला आवडतं. आणि अर्जुनराव म्हणाले, बायको आणि तुला माझं काळीज चालेल का गं? ती थोडी हसली आणि म्हणाली, ते तर ऑलरेडी माझंच आहे, पुन्हा कशाला देताय, दुसरं घेऊन या. अर्जुनराव म्हणाले, अगदी बरोबर, तुझ्या काळजात मी बसलो आणि माझं काळीज तुलाच देऊन टाकलं. ती म्हणाली, बास झाले आता शब्दांचं खेळ, या लवकर घरी. मग अर्जुनराव तिनं जे जे सांगितलं ते ते घेऊन आले आणि सोबतच त्याच्यासाठी महाबळेश्वरला जाण्यासाठी नवीन चड्डी बनियन घेतलं. आणि त्याच्याच पुढे दोन दुकानं सोडून तिसऱ्या दुकानात ललना नावाच्या ते घुसले आणि गाडीत बसलेला सचिन चक्रावला आणि म्हणाला, ए भाड्या, अरे त्या ललनामध्ये कशाला घुसतो, ते तर लेडीज गारमेंट आहे.
अर्जुनराव म्हणाले, हो मग लेडीज गारमेंटच घ्यायचे आहेत. आणि सचिननं जीभ चावली. अर्जुनराव म्हणाले, जीभ काय चावतो सचिन, ये ना तू पण घे तुझ्यासाठी काहीतरी. सचिन खूप हसला आणि म्हणाला, माकडा, मी जेंट्स गारमेंट वापरतो, लेडीज नाही. अर्जुन हसला आणि म्हणाला, बरं बरं असं होय, अरे मी सुद्धा जेंट्सच वापरतो, पण हे माझ्या बायकोसाठी. असं म्हणून तिथे जाऊन मयुरीसाठी ब्रा पॅन्टी तिच्या साईजच्या आणि स्वतःच्या आवडीच्या विकत घेतल्या, कारण शेवटी हे सगळं त्यांनाच पाहायचं होतं ना म्हणून. आणि त्यांची खूप इच्छा होती तिच्या पॅन्टची साईज वाढावी, पण ती काही वाढत नव्हती. आणि अर्जुनराव मनात म्हणाले, बायको फुसकी ती फुसकीच राहणार, तिची बॅक साईड मोठी होतच नाही. आता त्या मयुरी बिचारीला तर तिची साईजसुद्धा माहीत नव्हती अजूनही. सगळं अर्जुन लक्षात ठेवून आणायचा. आणि इतक्यात बायकोचा फोन आला आणि म्हणाले, अहो आशूचे अंडरवेअर फाटल्यात, किती दिवस झालं सांगते तुम्हाला, पण तुम्ही आणतच नाही, आज येताना नक्की घेऊन या.
आणि अर्जुनराव आता हसले. तिला कसं कळतं ना की मी इथं आलोय असं त्यांना वाटलं. बायको खूप मनकवडी झाली आहे. अगदी कॅमेरा लावल्यासारखं तिचं मन अर्जुनरावांच्या मागे मागे सोडत असते आणि त्याच्या मनात जे असतं आणि हेच तिच्याही मनात त्याच वेळी असतं. अगदी मेड फॉर इच अदर आणि राम मिलाई जोडी होती ती. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू सगळ्यांसाठीच आणलेत, डोंट वरी. आणि पण मयू मला ना तुला जीन्स घ्यायची आहे आणि स्लीवलेस टॉप. आणि ती म्हणाली, अजिबात नको, मला तसलं काही घालणार नाही मी, बेडरूममध्ये तुमच्यासमोर नखरे करते तेवढे पुरे.
आणि अर्जुनराव म्हणाले, ते तर कुठे मनापासून करतेस, मीच करायला लावतो. स्वतःच्या मनानं माणसानं नवऱ्यासाठी करावं की काहीतरी. मयुरी म्हणाली, मग आता काय करू, ब्रेक डान्स का बेली डान्स करू की मुजरा करू माझा स्वतःच्या मनानं तुमच्यासमोर? अर्जुनराव आता खूप हसले आणि म्हणाले, इतकं सगळं नको, पण रात्री बेडवर सरप्राईज देऊन दोन तीन वेगळी वेगळी आसनं केलीस तरी भरपूर झालं. आणि ती लाजून हसायला लागली आणि म्हणाली, निर्लज्ज कुठले. अर्जुनराव म्हणाले, पण खरंच मला तुला एकदा जीन्स टॉपमध्ये बघायची आहे, पण तू ही अशी गवारीच्या शेंगेसारखी वाळली वातड भरतच नाहीस अंगानं ग तू. मस्त घरी असतेस, खावं प्यावं, दूध तूप दही खाऊन मोठं व्हावं, पण नाही, कुठे फिगर मेंटेन करून जाणार आहेस कुणास ठाऊक. आणि आता मयुरी डोक्यावरच हात मारून घेतला आणि म्हणाली, हा लहरी माणूस कालच तिच्याशी भांडत होता फिगर मेंटेन नाही म्हणून, आणि आजमध्ये फिगर मेंटेन कशाला करतेस, कशी सुटायची तशी सूट आणि मोठी ढोली हो, कशासाठी तर त्याशिवाय जीन्स चांगली दिसत नाही. आणि मयुरी म्हणाली, अर्जुनराव तुमच्या पुढे ना आता मला दंडवतच घालावा वाटतो. अहो किती अपेक्षा ठेवाल माझ्याकडून, मी काय चिखलाचा गोळा आहे का हो, तुम्हाला वाटेल तेव्हा मोठी झाले, वाटेल तेव्हा कमी झाले. अर्जुनराव म्हणाले, अगं मला हवी तिथं तू मोठी होतच नाहीस, मला की नाही तू कमरेमध्ये बारीक हवी आणि तुझी बॅक साईड खूप मोठी हवी आणि छातीसुद्धा मोठी हवी. मयुरी आता लाजायला लागली त्याच्या सेक्सी मादक वर्णनानं. आणि स्वारींचं हे सगळं बोलणं सुरू होतं ते त्या ललनामध्ये उभं राहून, आणि तिथल्या त्या सेल्स गर्ल तोंडाला हात लावून हसत होत्या. हे असलं अतरंगी कस्टमर त्यांना पहिल्यांदाच भेटलं असावं जे बायकोवर इतकं लक्ष ठेवतं. मग आता संध्याकाळी ते घरी आले. दोघांनाही मलाईचा पेढा खायचा होता, तोही तोंडात पकडून. पण आशुतोषराव झोपतच नव्हते आज. आणि ती अर्जुनला म्हणाली, अहो खालची टाकी किती दिवस झालं स्वच्छ केली नाही, ती करून घ्या बरं. आणि स्वारी पुन्हा चावटपणा करत म्हणाली, आत्ताच केली असती ग खालची टाकी स्वच्छ, पण हे बेनं झोपना की. आणि मयुरी त्याचा चावट अर्थ समजून लाजून हसायला लागली. आणि आशुतोष म्हणाला, बाबा मी तर बघितलीच नाही खालची टाकी, खूप मोठी आहे का हो, आणि किती खोल आहे? तशी मयुरी अजून हसली आणि लाजली. आणि अर्जुनराव म्हणाले, खालची टाकी होय, ती तुला आत्ताच बघायला नाही मिळणार, ती ना खूप खोल असते आणि आशू लहान मुलांनी आत्ताच तिकडं फिरकायचं नाही. आणि आशू म्हणाला, मग तुम्ही कधी गेलाय का त्या टाकीमध्ये? अर्जुनराव पुन्हा चावटपणा करत म्हणाले, हो जातो की, नेहमी जातो. आता माझी टाकी म्हटल्यावर मलाच स्वच्छ करावी लागणार ना. आशू म्हणाला, मग बाबा टाकीत उतरल्यावर कसं दिसतं, म्हणजे कसं वाटतं?
भीती वाटते का? आणि अर्जुनराव म्हणाले, छे, भीती कशाला वाटेल, उलट मस्त वाटतं. आणि त्या टाकीला कसं वाटतं? होय गं बायको, कसं वाटतं त्या टाकीला? असं ते मयुरीला म्हणाले. आणि आता मयुरी तर खूप लाजून गोरी मोरी झाली. आणि तिला असं लाजताना पाहून आशू म्हणाला, ए आई, आता तुला काय झालं, तू काय इतकी लाजतेस आणि हसतेस? आणि ती म्हणाली, गप्प बस आशू, झोप आता, त्यांच्याशी नको बोलू, नाही तर ते बोलतच राहतील. असं म्हणून ती उठून निघाली त्याच्यापासून दूर. इतक्यात अर्जुनरावांनी हात पकडला आणि म्हणाले, ए टाकीवाली, कुठं निघालीस? आज स्वच्छ करायची ना, मी वाट बघतोय. तसं तिनं आणखीन लाजून त्याचा हात झटकला आणि बाहेरच निघून गेली. आणि म्हणाली, निर्लज्ज कुठले, किती चावट बोलावं माणसानं, त्याला काही लिमिट असते की नाही? कुठून कुठून सुचतं या माणसाला असलं चावट बोलणं काय माहीत. प्रत्येक शब्दाचे चार चार अर्थ वाढतात, भाषा पंडित कुठले. आणि मग शेवटी आशू झोपला आणि अर्जुनरावांनी मलाईचा पेढा ओठात पकडला आणि तिच्या तोंडासमोर तोंड घेऊन गेले. तिनं लाजूनच तो पेढा खाल्ला आणि अर्जुनरावांनी ढोकलून ढोकलून अख्खा पेढा तिच्या तोंडात चारला आणि तिचे ओठ खायला सुरुवात केली. आणि तिची बॅक साईड हातात पकडून म्हणाले, बघ इथे काहीच नाही, जरा पण उंचवटे नाहीत, नुसती फ्लॅट आहेस. मग जीन्स घातल्यावर याच्यात काय भरायचं, चिंध्या भरायच्या का? अगं जीन्स फक्त बॅक साईड मोठी असेल तरच छान दिसते. ती म्हणाली, पण मी जीन्स घालणारच नाही, मला साडी आवडते. अर्जुनराव म्हणाले, पण मला आवडते ना जीन्समधली बायको. ती म्हणाली, कधीपासून आवडायला लागली? तो म्हणाला, आत्ता काही महिन्यापूर्वीपासून, दोन तीन बायका मोबाईलमध्ये बघितल्या तेव्हापासून. आणि मयुरी म्हणाली, त्या मोबाईलचं केलं वाटोळं, काय काय बघता हो त्या मोबाईलमध्ये आणि माझ्याकडून किती अपेक्षा ठेवता आणि मलाही तसंच करायला सांगता. मग आता मोठ्या बॅकसाईडची बायको हवी असेल ना तर घेऊन या दुसरी करून. अर्जुनराव खुश होत म्हणाले, ओके, महाबळेश्वरवरून घेऊन येतो, तुला चालेल का? ती तोंड वाकडं करून म्हणाली, जा ना जा, तिथं मुली हातात हार घेऊन वाटच बघत बसल्यात ना तुमची, म्हातारे कुठले, आता गप्प बसा नाहीतर मला राग येईल. अर्जुनराव तिला घट्ट मिठीत पकडून म्हणाले, आता गप्प नाही बसायचं, आता टाकी स्वच्छ करायची, चल उतरू दे मला अलगद माझ्या टाकीत, असं ते खूप मादक आवाजात म्हणाले. आणि मयुरी खूप खूप हसून त्याच्या मिठीत गेली आणि लाजून म्हणाली, इश्श जा तिकडे, निर्लज्ज कुठले.